जेटी पॉइंट सामोडे चौफुली रस्ता भ्रष्ट व्यवस्थेचे जिवंत स्मारक वाटते. 4 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेत जेटी पॉइंट ते सामोरे चौफुली या 1.5 किलोमीटर रस्त्याला मुहूर्त मिळाला होता. अथक प्रयत्नांनी आमदार मंजुळाताई गावित यांनी 21 कोटी 65 लाखाचा निधी मंजूर केला. मर्जीतला ठेकेदाराला काम दिले, पण ठेकेदाराने काम करताना पूर्वीचा खडी डांबरी माती त्याच ठिकाणी कोरून दाबून दिली. कुणावरून माती मिश्रित मुरुम खडी टाकली. रात्री पहाटे काम केलं. अवघ्या 3 महिन्यातच रस्त्यावरील खड्ड्यांची संख्या मोजता येणार नाही. रस्त्याची निघालेली खडी आणि डांबरीकरण पाहिले की प्रचंड संताप येतो. खड्डेमुक्त रस्त्याचे पिंपळनेरकरांनी पाहिलेले स्वप्न धुळीस मिळाले. दर्जेदार गुणवत्तापूर्ण रस्त्यांचे दिलेले आश्वासन हवेत विरले. रस्ते भ्रष्टाचार सरकार मान्य, अधिकृत भ्रष्टाचार झालेला दिसतो. कदाचित या रस्त्याच्या कामातूनच, या निधीतूनच पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीची पायाभरणी तर झाली नाही ना? पूर्वीसारखे रस्ता केला आहे, पण त्यावरून कोणतेच वाहन जाणार नाही. गेले तर अपघात निश्चित ठरलेला. पायी चालणे सुद्धा जीवघेणे वाटू लागले आहे. 21 कोटी 65 लाख रुपयांप्रमाणे या 3 किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी एका स्क्वेअर फूटला 2150 रुपये हा खर्च किमान येतो वाटते. पण तरीही रस्ता दर्जेदार गुणवत्तापूर्ण बंद नाही, ही दुर्दैव. दापूर दंगाई पुरुषवाडे सुतारे या 24 किलोमीटर रस्त्याचं काम सुरू होऊन 2 वर्ष झाले, पण ते काम पूर्ण झाले नाही. जे झाले ते निकृष्ट दर्जाचे. या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारास काम पूर्ण न केल्याबद्दल व निकृष्ट दर्जाचे काम केले म्हणून यादीत टाकावे, अशी मागणी आमदार मंजुळाताई गावित यांनी विधिमंडळात केली होती. अशीच मागणी जेटी पॉइंट ते सामोडा चौफुली या रस्त्याचा प्रश्न विधिमंडळात उपस्थित करावा व संबंधित ठेकेदारास काळी यादीत टाकावे, अशी मागणी सध्या सुरू असलेल्या विधिमंडळात आमदार मंडळाचे गावित यांनी करावी, अशी मागणी जनता जनार्दन करीत आहे. आजही रस्त्याचा निकृष्ट दर्जा ही बाब आपल्या तालुक्यातील रस्त्यांना आलेली वळवी आहे, हे नाकारता येणार नाही. प्रति किलोमीटर होणारा खर्च आणि रस्त्याचे आयुर्मान अत्यल्प आहे. अवघ्या 3 महिन्यात 3दा खड्डेयुक्त रस्ता झाला. प्रत्येक जण संताप व्यक्त करत आहे. पण तक्रार कोणाकडे करावी? ज्याकडे तक्रार करणार त्याचे आधीच ठेकेदाराशी हात मिळवणी झाली आहे. 5 वर्ष दुरुस्त करू हे सांगणं म्हणजे दुरुस्ती केल्यानंतर आठवड्याभरातच खराब व्हायचा, 2 महिन्यानंतर पुन्हा दुरुस्त करायचा.